हाय मैत्रिणींनो, मी NITAGHONGADE स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज आलेली आहे बाहेर. तर बाहेर कशासाठी आलेली आहे तर सांगते. तर आज होता गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार. तर मुलीचा होता माझ्या सत्कार, कारण दहावीमध्ये छान टक्के मिळाले तर तिचा होता सत्कार. तर त्याच्यामुळे ती तर इथं नाही आहे, तर तिचा सत्कार पुरस्कार मीच घेण्यासाठी आली इथं बाहेर. तर कार्यक्रम वगैरे 2-2.5 तास चालला. तर कार्यक्रम झाल्यानंतर आम्हाला थोडंसं बाहेर Shopping करायची होती. तर इथं मैत्रिणीला घ्यायचा होता महादेवाची पिंड आणि नंदी घ्यायचा होता. तर ते वगैरे चूज केलं, तर त्याने सिलेक्ट वगैरे करून ठेवलं. त्याच्यानंतर आम्हाला जाताना वगैरे घ्यायचे. तर इथे होती अण्णाभाऊ साठे यांची जयंती. तर इथे भरपूर भाविक भक्त इथं होते कार्यक्रमाला. तर इथे त्याच्यानंतर आम्ही आलो थोडंसं बजेट मॉलमध्ये. तर इथे किचनचं सगळं सामान होतं आणि स्वस्त आणि मस्त होतं. तर त्याच्यामुळे इथं थोडंसं आम्ही नेहमीच घेतो, चांगली क्वालिटी वगैरे आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे येतोच कधी कधी. तर हे बघू शकता इतकं मस्त सामान आहे किचनचं. तर इथे मी थोडंसं काही घेते एखादा दोन वस्तू. आणि याच्यानंतर आम्ही आलो कपड्याच्या दुकानामध्ये. तर आम्हाला घ्यायचं होतं रेडीमेड ब्लाऊज, पण आम्हाला रेडीमेड ब्लाऊज तर भेटले नाही.
शशांकचा व्हिडिओ, शशांकचा.
तर इथे होते जो आपण कपडा कापून घेतो ना पीस, तर ते होते इथं. तर शशांक खूप कंटाळा होता, तर शशांकने इथं थोडंसं अंग टाकलं होतं, तर त्याच्यामध्ये तिचा व्हिडिओ काढला, तर तो परत उठून बसला. तर इथं मस्त असे ब्लाऊज पीस चूज करत होतो. जे मला हां तुम्हाला सांगायचं म्हणजे जे मला ब्लाऊज पीस घ्यायचं ना, तर ते घ्यायचं सोडून मी जो माझा फेवरेट कलर आहे तोच घेतला. आणि नंतर कळालं होतं की आपल्याला हे घ्यायचा. तर याच्यानंतर भूक खूप लागली होती, तर थोडंसं त्याच्यासमोर थोडं panipuri ची गाड्या वगैरे बसतात, तर panipuri खाल्ली मस्त पोटभर. आणि याच्यानंतरच घरी जायचं होतं, कारण यशचा पण शाळेचा टाईम झालेला होता घरी येण्याचा. तर घरी वगैरे येण्याच्या अगोदर काही वेळ बाकी होता. त्याच्यानंतर मैत्रिणीकडे गेलो, कारण कधी भेट होत नाही, त्याच्यामुळे गेलो तिकडे, चहा पाणी वगैरे झाला.
तर आलो आता घरी. आता वाजले संध्याकाळचे 5 वाजले आणि सकाळी किती 11 वाजता गेलो आम्ही.
आणि घरी यायला मला वाजले 4:45. तर शशांकला मी पाठवलं होतं तिथूनच, तर जवळच घर असल्यामुळे शशांकला पाठवलं चाबी घेऊन. आणि शशांकला पण क्लासला जायचं होतं. तर तिथून पर्यंत शशांकनं सगळं आवरलं, दूध वगैरे पिलं, बनाना खाल्ला, दूध पिलं आणि तयारी वगैरे झाली त्याची. आणि तो गेला क्लासला. आणि बघू शकता ही साडी वगैरे. तर ही साडी जशाच तशी घडी होती आणि मला माहीत पण नाही. तर काल कपाटात साड्या वगैरे जास्त तर मी म्हणजे घालतच नाही, तर ड्रेस वगैरेच असतात. तर मला शाळेचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे साडी वगैरे घालायला चांगली वाटते, तर साडी घातली. आणि हे जे ब्लाऊज आहे ते मी रेडीमेडच म्हणजे असं घेतलं होतं बाहेर रस्त्यावर जे येतात ना ते लोक गाडीवाले, तर त्याच्याजवळ घेतलं. आणि कलर कॉम्बिनेशन मला खूप आवडलं. आणि एवढं एरवी पण मला जी साडी ते ब्लाऊज असं काय आवडत नाही, मला असं थोडंसं वेगळंच आवडते. तर याच्यानंतर काय काय आणलं तुम्हाला मॉलमधून मी सांगते. तर मॉलमधून ही आणली खारी, याच्यामध्ये जी अजवाईन असते ना, ओवा, तो खायला खूप छान लागते. याच्यानंतर जी आणली ही बॉटल आणली तेलासाठी. एकदा काय झालं, भाजीमध्ये तेल टाकताना अचानकच अशी कॅटलीत माझ्या हातून जास्त तेल पडलं तर त्याला विचार होता असं ही बॉटल आणायची, तर बजेट मॉलमध्ये मला ही बॉटल भेटली आणि मी लगेच घेतली, दिसल्या दिसल्या घेतली. आणि इथे होता चॉपिंग पॅड, जो मोठा आहे माझ्याकडं, पण इथे तर छोटा आणला. भाजी वगैरे मिरच्या वगैरे कट करायला, कांदा, आणि याच्यानंतर बुट्टे आणले, शशांकला खूप आवडतात. आणि चला आता संध्याकाळ झाली, तर चला संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे, संध्याकाळचं रुटीन मला काय दाखवता आलं नाही, कारण खूप थकले होते मी, खूप उशीर झाला. तर आता दुसऱ्या दिवशी मला सांगायची होती, कायमचे केस काळे होतील जर हे जर तेल तुम्ही जर लावसाल ना घरच्या घरी, तर कायमचे जे पांढरे झालेले केस असतील ते कायमचे काळे होणार. आणि महिन्यातून जी आपण ही ट्रिक्स आहे ना, तर ही 3-4 वेळेस जर केली ना तर अजिबात बाहेरचं कोणतं हेअर डाय केमिकल लावायची अजिबात गरज नाही. तर त्यासाठी मी घेतलं एक बॉटल जास्ती छोटी मिळते मार्केटमध्ये, याचं मोहरीचं तेल असतं ना, तर ते घेतले मी. त्याच्यामध्ये एक चम्मचभर हळद टाकली, जी आपल्या गावरान हळद असते, जात्यावर दळलेली होती माझ्या आईने, ते दिली मला. तर आता मी हे स्लो गॅसवर 3 ते 4 मिनटं सारखं कंटिन्यू याला हलवत राहिले, जोपर्यंत रंग गडद होत नाही, काळा होत नाही, तोपर्यंत याला सारखं हलवत राहायचं. आणि बघू शकता, हां सांगायचं म्हणजे लोखंडी कढईमध्येच हे तेल आपल्याला बनवायचं आहे. तर चला मस्त असं तेल झालेलं आहे, घट्टसर जाड बघू शकता, मस्त घट्ट असा पणा आलेला आहे, त्याला जाडसरपणा आलेला आहे आणि कलर पण बदललेला आहे. बघू शकता काळा असा कलर झाला. तरी पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका बाउलमध्ये वाटीमध्ये काढून घ्यायचं. तर आता हे एका वाटीमध्ये मी काढून घेते. आणि हे जर तेल लावलं ना तर खूप छान तुम्हाला रिझल्ट येईल. तर तुम्ही हे तेल एकदा नाही ट्राय करून बघा. तर मी तर केसावर कोणतं केमिकल हेअर डाय कोणतंच लावत नाही. हे महिन्यातून 2-3 वेळेस लावायचं. जर उद्या केस धुवायचे असले तर आजच ओव्हरनाईटसाठी याला केसाला लावून ठेवून द्यायचं आणि उद्या सकाळी जे तुम्ही शॅम्पू वापरता त्या शॅम्पूने हे धुयाचं. किंवा जर वेळ कमी असेल तर काय करायचं, केस धुताना तर त्याच्या 2 तासांनी अगोदर हे तेल आपल्याला केसावर लावायचं. तर याच्यामध्ये मी इथे जे केसांसाठीच वापरतात कॅप्सूल टाकणार आहे, कारण माझे केस छोटे आहेत.
तर इथे मी फक्त एक.
तुमचे जर लांब केस असतील, जाड असतील तर तुम्ही 2 कॅप्सूल याच्यामध्ये टाका. आणि कसलीही मनामध्ये शंका नाही आहे, कारण मी नेहमी वापरते म्हणून माझ्या काय म्हणतात रिझल्टनुसार, माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. तर आता हे पुन्हा आपलं तेल मस्त झालेलं आहे मस्त. तर आज मी तर केसांना तेल लावलेलं आहे, तर मला उद्या केस धुवायचे आहेत. तर आता मी हे उद्या अप्लाय करणार आहे, लावणार आहे केसांना. तर जी बॉटल होती तेलाची, तर त्याच बॉटलमध्ये आता मी टाकून ठेवून देते. तर ही आजची रेमेडी तुम्हाला कशी वाटली, तेल कसं वाटलं?